Maharashtra राज्य कोतवाल संघटना जिल्हा नांदेडच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. Sun Maharashtra News, Nanded. जिल्ह्यातील कोतवालांना चतुर्श्रेणी लागू करा, तलाठी पदभरतीमध्ये कोतवालासाठी आरक्षण लागू करा, अन्य मागण्यासाठी नांदेड जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यामध्ये विविध मागण्यासाठी राज्य शासनाला त्यांनी निवेदन दिले आहे. या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या पंचवीस तारखेपासून कामबंद आंदोलन करणार असल्याचा इशाराही त्यांनी राज्य सरकारला दिला आहे. यावर राज्य सरकार जागे नाही झाले तर येणाऱ्या सव्वीस सप्टेंबरपासून मंत्रालयातील आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. या धरणे आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष सुधाकर डोईवाड, कार्याध्यक्ष सीताराम खंडागळे, उपाध्यक्ष संजय केंद्रे, सचिव राजेश राठोड यासह महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनीही या ठिकाणी धरणे आंदोलनात सहभाग नोंदवला होता आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
आमच्या नांदेड जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीनं कोतवालांना चतुश्रेणी मिळाली पाहिजे व तलाठी पदामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे अशा अनेक मागण्याकरिता आम्ही ह्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. या एकदिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जर जाग आली चांगली गोष्ट आहे, जर अन्यथा या एकदिवसीय आंदोलनाच्या माध्यमातूनही जरी सरकार जागा नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पंचवीस आणि पंचवीस पासून सर्व राज्यामध्ये कामबंद आंदोलन करणार आहोत आणि सव्वीस पासून बेमुद्दत धरणे आंदोलन आमचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी होणार आहे.